पत्रकार सिद्धेश्वर सोमवंशी यांचे निधन. लातूर येथील नांदेड नाका SOS भागातील रहिवासी, सामाजिक कार्यकर्ते तथा पत्रकार सिद्धेश्वर किशनराव सोमवंशी, वय वर्ष 55, यांचे हृदयविकाराच्या धक्क्याने 3 जुलै 2024 रोजी निधन झाले. त्यांच्या पार्थिव देहावर मारवाडी स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या अकाली निधनाने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. कैलासवासी सोमवंशी यांच्या पश्चात पत्नी, विवाहित मुली, मुले, नातवंडे असा परिवार आहे. सामाजिक कार्यकर्ते अजय सोमवंशी यांचे ते वडील होत. दलित, उपेक्षित आणि अल्पसंख्याक समाजाच्या विविध प्रश्नांवर मागच्या काळात नेहमी आंदोलन करणाऱ्या सोमवंशी यांच्या सामाजिक कार्याची सुरुवात दलित पॅन्थरपासून झाली. शिधापत्रिका मिळावी आणि निराधारांना शासकीय योजनेचा लाभ मिळावा म्हणून त्यांनी अनेक वेळा उपोषणे, मोर्चे काढून गरजवंतांना लाभ मिळवून दिला. लातूरातील गुळ मार्केट ते विवेकानंद हॉस्पिटल परिसरातील झोपडपट्टीवासियांचे पक्क्या घरात पुनर्वसन होण्यासाठी त्यांनी लढा उभारला आणि तो यशस्वी केला. दलित समाजाच्या प्रश्नांवर त्यांनी नेहमीच आवाज उठवला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त येथील कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरात दरवर्षी 2 महिने पानपोई सुरू करण्याचा उपक्रम त्यांनी सलग 20 वर्ष चालवला. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती दिनी मुलांना शालेय साहित्य आणि गणवेश वाटप करून गरिबांच्या शिक्षणाला मदत केली. समाजाच्या शेवटच्या घटकांसाठी समर्पित भावनेने काम करणारा कार्यकर्ता म्हणून ओळख असलेला सिद्धेश्वर सोमवंशी यांनी अलीकडील काळात साप्ताहिकाच्या माध्यमातून पत्रकारिताही केली. त्यांनी समाजाचे प्रश्न सरकार दरबारी मांडून अनेकांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.